अयोध्येतील श्रीराम मंदिरासारखं सुंदर मंदिर मिरजमध्ये उभा केले आहे. मिरजेत येऊन मन प्रसन्न झालं, असं मत रामायणातील रामाची भूमिका करणारे अरुण गोयल यांनी व्यक्त केले. अयोध्येतील भव्य प्रभू श्रीराम मंदिराची प्रतिकृती मिरज तालुका क्रीडा संकुल येथे साकारण्यात आली आहे. या मंदिरामध्ये अरुण गोयल यांनी श्रीरामाचे दर्शन घेऊन आरती केली. त्यानंतर गोविंदा यांची प्रकट मुलाखत घेण्यात आली. यावेळी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, प्रसिद्ध उद्योजक अशोकभाऊ खाडे, सौ सुमनताई सुरेश खाडे, युवा नेते सुशांत खाडे यांच्यासहित विविध मान्यवर आणि रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. मी फक्त रामाची भूमिका साकारली नाही, तर श्रीरामाचे चरित्र साकारण्याची संधी मला मिळाली, असं सांगून अरुण गोयल पुढे म्हणाले, रामायणातील भूमिका साकारत असताना मी पूर्णपणे मांसाहार आणि व्यसने बंद केली, असंही गोयल यांनी यावेळी सांगितलं. अयोध्येतील भव्य प्रभू श्रीराम मंदिराची प्रतिकृती मिरज तालुका क्रीडा संकुल येथे साकारण्यात आली आहे. या ठिकाणी विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. श्रीराम भक्त हजारोंच्या संख्येने श्रीरामाचे दर्शन घेण्यासाठी आणि मंदिर बघण्यासाठी या ठिकाणी येत आहेत.
तर ते राज्य बघितलं, रामाचा लल्ला बघितला आणि सगळं करून कंप्लीट काय थोडाफार प्रसाद मिळेल तुम्ही मिरजेला घेऊन आलो. हा जो प्रोग्राम होत आहे हा जो प्रोग्राम होत आहे मला असं वाटतंय, माझी आई आता अठ्ठ्याण्णव वर्षाची आहे आणि सुरेश तिचा फार लाडका मुलगा आहे आणि सुरेशला ती अशी म्हणत असेल की कदाचित सुरेश अरे अयोध्येला जाणारे माणसं फार कमी असतात, खेड्यापाड्यातली माणसं अयोध्येला जात नाहीत, मग राजा तू काय तरी इथं करून दाखव ना. मला वाटतं त्याच एका खूनगाठीनं सुरेशने हे सर्व मंडप बनवलं, सर्व हे बघवलं आणि तुमची सेवा करण्याची एक संधी त्याला मिळाली. त्या संधीचा फायदा पुरेपूर माझ्या घराण्याने घेतला असं मला वाटतंय. आणि तुमचे आम्ही आयुष्यभर ऋणी राहू, आम्ही आयुष्यभर तुमचे ऋणी राहू आणि हे ऋण आमच्याकडून फिटलं जाणार नाहीये. कारण जसं अयोध्येला राम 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 झाला तसं आज मिरजमध्ये पण राम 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 झाला. आणि मला वाटतं प्रत्यक्षात राम तुमच्या भेटीला आले, ह्याच्यापेक्षा ह्या मिरजेचं सुदैव असू शकत नाहीये.
पहला अवसर है ये, और मंदिर की प्रतिमूर्ति देखकर बहुत अच्छा लगा। बहुत सुंदर मंदिर बना है यहाँ पर। बिल्कुल ऐसा ही लगा कि अयोध्या के मंदिर से चलकर मैं यहाँ इस मिरज के मंदिर में आ गया। जैसे आज ये मुलाकात की बात हो रही है, इंटरव्यू की बात हो रही है, मैंने इन्होंने कहा कि इनसे कोई गलती हो जाए तो ये पहले से क्षमा मांग रही है, पर मैं भी बता दूं, मैंने पब्लिकली इस तरह का इंटरव्यू पहले कभी नहीं दिया है। अगर मुझसे कोई गलती हो जाए तो आप सब मुझे क्षमा कीजिएगा।
क्या बात है. एकदा टाळ्या वाजवूयात या गोष्टीसाठी, जोरात टाळ्या झाल्या पाहिजे.
मेरे एज एन एक्टर किरदार निभाने में मेरी पत्नी के सिवा और किसी का योगदान नहीं है। मैं इस समय अपने यूनिट के लोगों की बात नहीं कर रहा हूं, उनका तो योगदान होता ही है, पर यूनिट से बाहर वो मेरी पत्नी का योगदान इसलिए है कि वो एक बहुत अच्छी क्रिटिक है और इंस्पायर बहुत अच्छा करती हैं, मोटिवेट बहुत अच्छा करती हैं। तो ये दोनों गुण जो हैं उनके, उससे मुझे बहुत मदद मिली थी, क्योंकि मुझे रामायण इतनी पॉपुलर हो चुकी थी, हर व्यक्ति के पास सिर्फ तारीफ थी, प्रशंसा थी, एडमिरेशन था, प्यार था, पर ये कोई नहीं कहता था कि यहाँ इसमें ज़रा सी इतनी सी कमी थी या ये यहाँ ऐसा हो जाता तो बेहतर होता। वो वो मेरी पत्नी थी जिसने ये मुझे बताई। कई कई बार उन्होंने मुझे मेरी जो कमियां बताई जो नॉर्मल देखने वाले को नहीं समझ में आई थी, और मुझे देखने के बाद वाकई लगा कि हाँ, जैसा ये कह रही है अगर ऐसा होता तो इससे और बेहतर होता।
क्या बात है,
तो जो यो, उनका योगदान है वो बहुत ज़्यादा है। और बाकी राइटर, डायरेक्टर सागर साहब बहुत अच्छे डायरेक्टर रहे और वो एज ए राइटर इस इंडस्ट्री में आए थे। मुझे लगता है कि एज राइटर उनका जो सबसे बेहतर काम है वो रामायण है।
सही बात है. आपण एकदा रामानंद सागर यांच्यासाठी सुद्धा टाळी वाजवूयात, कारण त्यांनी हे लिहिलं म्हणून हे.